हॅलो फ्रेंड्स, PW किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मार्शमेलो. त्यासाठी साखर घ्यायची आहे आणि कॉर्नफ्लॉवर मिक्सीमध्ये पेस्ट करायची आहे पावडर, आणि ही आपली आयसिंग शुगर रेडी आहे. त्यानंतर आयसिंग शुगर रेडी झाल्यानंतर आपण एका ग्लासमध्ये वॉर्म वॉटर पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यात एक मोठा चमचा जिलेटिन टाकायचा आहे आणि ते सोक व्हायला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये 1 कप साखर आहे, 240 ml आहे. 1 कप साखर घ्यायची आहे. मी इथे 1.5 कप साखर घेतलेली आहे आणि त्यात पाव वाटी पाणी घ्यायचं आहे आणि मिक्स करून त्याच्यानंतर मग गॅस फ्लेम चालू करायची आहे. छान असं याला मिक्स करायचं आहे आणि याला आपल्याला मेल्ट करायची आहे साखरेला मंद आचेवर. त्यानंतर एका साईडला साखर मेल्ट होत आहे तोपर्यंत आपण केक टीन मी घेतलेला आहे आणि त्यात जी आपण कॉर्नफ्लॉवर आणि पावडर शुगरची जी आपण आयसिंग शुगर बनवून ठेवलेली आहे तिला आपण टीनला ग्रीस करायचं आहे, जेणेकरून आपलं मार्शमेलो जे आहे ते आत चिटकणार नाही. असं व्यवस्थित चारी बाजूला आपल्याला याला कोट करायचं आहे. छान थिक लेअर झाली पाहिजे. त्यानंतर आता इथे एका साईडला आपले शुगर सिरप रेडी होते. आता हे कसं झालं हे बघण्यासाठी एका वाटीत पाणी घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे चेक करायचं आहे. एक सॉफ्ट बॉल जर आपला रेडी होत असेल तर आपला जो साखरेचा पाक आहे तो रेडी आहे. आता नेक्स्ट काय करायचं, याच्यामध्ये जे सोक झालेलं जिलेटिन आहे, एकदम छान असं सोक झालेलं आहे, ते याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. मेजरमेंट खूप मस्त आहे. त्यानंतर इथे मी व्हॅनिला एसेन्स घालत आहे, ऑप्शनल आहे पण त्याने एक फ्लेवर खूप छान येतो मार्शमेलोला. आता त्याच्यानंतर हे छान 1-2 मिनटं फक्त ढवळायचं आहे, त्याच्या जास्त ढवळायचं नाही, फक्त 2 मिनटं याला मिक्स करायचं आहे. त्यानंतर एका साईडला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आता हे बघा, मी इथे काचेच्या भांड्यामध्ये इथे ट्रान्सफर करत आहे. असं छान एका साईडला त्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एक 2 ते 3 मिनटं याची वाफ काढायची आहे, थंड करायचं नाही आहे, जस्ट फक्त त्याचं टेम्परेचर जे आहे ते आपल्याला डाऊन करायचं आहे. तर मी ते छान ढवळून घेतलं आहे. आणि आता याच्यामध्ये मी हँड विक्स किंवा बीटर असेल तर बीटरने तुमचं हे काम लवकर होईल, हँड विक्सने आपल्याला हा टाईम लागतो. एक छान असं जोपर्यंत याचं व्हाईट टेक्स्चर येत नाही फर्म टाईप, तोपर्यंत याला आपल्याला बीटरने बीट करायचं आहे. लक्ष ठेवायचं आहे की लो फ्लेमवरच आपल्याला लो स्पीडवरच आपल्याला याला बीट करायचं आहे. आता अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. मार्शमेलो खायला जितकं टेस्टी लागतं ना तितकंच बनवायलाही खूप सोपं आहे. फक्त काही छोटे छोटे टिप्स आहेत त्या फॉलो केल्या तर मार्शमेलो अगदी मार्केटसारखा आणि त्याच्यापेक्षाही हेल्दी असे घरी बनवता येतं. अशा छोट्या छोट्या रेसिपी तुम्हाला जर बघायच्या असतील तर आपल्या PW kitchen recipe चॅनलला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून माझी प्रत्येक व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत येईल. आणि माझ्या काही चुका होत असतील बोलण्यामध्ये किंवा व्हिडिओ काढण्यामध्ये तर त्यासुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुधार करू शकेल. तर चला तर मग आता अशा प्रकारे हे बीट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, छान असं फॉर्मी झालेलं आहे. आता हे केक टीनमध्ये आपल्याला सेट करायचं आहे. 2 तासासाठी आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचे, फ्रीजरमध्ये नाही.